शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण परत आणण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन स्तरावर हालचालींना गती मिळाली असून या पार्श्वभूमीवर दिल्ली इथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. बैठकीत महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी तातडीनं आवश्यक ती पावले उचलण्याचे स्पष्ट निर्देश गृहमंत्री अमित शहा यांनी संबंधित यंत्रणांना दिले. यामुळे खासदार धैर्यशील माने यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठं यश मिळालं आहे.
कोल्हापुरात वनतारा संस्थेच्या सीईओंना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून खासदार माने यांच्या पुढाकारानं बैठक घेण्यात आली होती. या चर्चेनंतरही वनतारानं सकारात्मक भूमिका घेतली. मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील माने यांनी सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र शासनासोबत पुनरावलोकन याचिकेत स्वतः वनतारानं मठाच्या बाजूनं पक्षकार व्हावं अशी मागणी केली होती. या मागणीलाही सकारात्मक प्रतिसाद देत वनतारानं पक्षकार होण्यास संमती दर्शवली आहे. नांदणी मठामध्ये हत्तीणीच्या संगोपनासाठी आवश्यक ती सुरक्षा यंत्रणा उभारल्यानं आणि वैद्यकीय सेवा देण्याचा निर्णयही वनतारानं घेतल्याची माहिती खासदार माने यांनी दिली. बैठकीस खासदार नरेश म्हस्के, खासदार मिलिंद देवरा, खासदार संदीपान भुमरे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, खासदार रवींद्र वायकर उपस्थित होते.